तर पाहूया पुढची बातमी. बारामतीतील काटेवाडी इथं संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं पारंपरिक पद्धतीनं मेंढ्यांचं रिंगण पार पडलं आणि पारंपरिक पद्धतीनं खरं तर काटेवाडी इथं आल्यावर तुकोबारायांचं स्वागत करण्यात आलं. तर येथील ग्रामस्थांनी धोतराच्या पायघड्या सुद्धा घातल्या होत्या. पारंपरिक सनई चौघड्यांच्या आणि या विविध पारंपरिक वाद्यांच्या नादामध्ये तुकोबारायांच्या पालखीचं जंगी स्वागत करण्यात आलं. तसंच एकशे चाळीस वर्षांपासून धोतरांच्या पायघडा घालण्याची परंपरा आहे. तुकाराम महाराजांच्या पालखीचं स्वागत धोतरांच्या पायघड्याच्या माध्यमातून केलं जातं आणि यावेळी ग्रामस्थांकडून दारोदारी रांगोळ्या सुद्धा घालण्यात आल्या होत्या.
जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा बारामतीचा मुक्काम आटपून काठेवाडीमध्ये दाखल झालेला आहे. आणि आपण जर पाहू शकतो या ठिकाणी काठेवाडीमध्ये अ, परीट समाजाच्या वतीने या ठिकाणी पायगड्या धोतराच्या पायगड्या घालून जे आहे ते पालखीचं स्वागत केलं जात असतं. आणि आपण जर पाहिलं तर काठेवाडीच्या वेशीवरती जी आहे ती ही पालखी दाखल झालेली आहे. आणि आता या परीट समाजातील ननवरे कुटुंबाकडून ज्या धोतरा धोतराच्या पायगड्या ज्या आहेत त्या घातल्या जात आहेत आणि या पायगड्या ज्या आहेत घालत नागरिक आणि परीट समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी पालखी जे आहे ते विसाव्याच्या ठिकाणी जे आहे ते दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सर्व ग्रामस्थ जे आहे ते पालखी जे आहे त्या धोतराच्या पायघड्या घालत या विसाव्याच्या ठिकाणी नेली जात आहे. आणि खऱ्या अर्थाने यानंतर विसाव्यानंतर पालखीचं मेंढ्यांचं रिंगण जे आहे ते पार पडतं आणि यानंतर पालखी जे आहे ते इंदापूर तालुक्यातील संसर या गावी मुक्कामासाठी रवाना होत असते. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, Baramati.